नमस्कार मंडळी, तुमचं सर्व यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आज एक नवीन रेसिपी. चला तर आज मी काय बनवणार आहे, तीळ लाडू बनवणार आहे. तर मी इथे एक वाटी तिळाची घेतलेली आहे, म्हणजे व्हाईट तीळ आहे, तर असे पांढरे तीळ पाहिजेत आपल्याला. पांढरे तीळ घेतलेले आहेत मी. तर हे तीळ आपल्याला गोल्डन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचे. तर चला तर आता मी पॅन गरम करायला ठेवलेली कढईवरती. तर आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे तर हे तीळ आणि भाजून घ्यायचे. तर चला तर आता कढई पण गरम झालेली आहे, तर आपल्याला हे तीळ ह्यामध्ये टाकून घ्यायचे. तर तर मी एक वाटी एक वाटी म्हणजे माझी ती वाटी पाऊण किलो अर्ध्या किलोच्या वरती आहे. तर हे तीळ आपल्याला गोल्डन कलर येऊस तर भाजून घ्यायचे. तर आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. बघू शकताय मी गॅस काय फुल केलेला नाही, कमी गॅसवरच मी भाजून घेणार आहे ही तीळ मिडियम गॅसवरती. तर लय आपल्याला लाल पण होऊन द्यायचे नाहीत, लाल झाले तर कडवट लागणार. तर असे आपल्याला भाजून घ्यायचे. तर तर लाडू कसे बनवायचे आपल्याला हे पण बघू शकताय तुम्ही. चला तर आता हे भाजत आलेले तर याला लाल कलर येऊपर्यंत आपल्याला थोडासा लाल म्हणजे लाल जास्त पण नाही आणि कमी पण नाही, मिडियम कलर असा गोल्डन कलर होऊन द्यायचा आहे. त्या टाईपचे आपल्याला भाजून घ्यायचे. तर भाजायला स्लो गॅसवर भाजायला थोडासा टाइम लागतो, पण चांगले खरपूस भाजले जातात. आणि फुल गॅसवरती लवकर भाजून होतात पण कडसार लागणार, त्यामुळे आपल्याला स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचे. तर आपण जर लाडू असे तीळ भाजून घेतले आणि चाचणी त्याची एकदम पक्की चाचणी जर असली तर एक काय दोन महिने पण ही तिळाचे लाडू टिकले जातात, खराब कसलेच होत नाही. त्यामुळे आपल्याला आधी तीळ गोल्डन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघू शकताय तिळाचा कलर पण बदललाय आणि एकदम पांढरे तीळ घ्यायचे. तर तर पॉलिश केलेले तीळ नाही पाहिजे आपल्याला, बिन पॉलिश केलेले तीळ आणायचे कधी पण दुकानातनं. तर हे बिन पॉलिश केलेले तीळ इथं ह्याचा बघा कलर बदललाय, ह्याला गोल्डन कलर येत आलाय. बघू शकताय मी काही व्हिडिओ काही क्लिप केलेला नाही. चला तर चला तर आता आपले तीळ भाजून झाले तर आणि गॅस बंद पण करून घेतलाय. आता ही तीळ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची. तर बघू शकता इथं मी एक ताट घेतलंय. आता ह्या ताटामध्ये आपल्याला फॅनच्या हवाला थंड व्हायला तीळ ठेवायचे तर तर थंड होऊन द्यायचे. तर एकदम मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे त्याला. आणि गोल्डन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचे. तर